घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल करा पनवेल महाविकास आघाडीच्या वतीने पनवेल महानगरपालिका हद्दीतील विविध नागरी समस्यांच्या अनुषंगाने लवकरच आंदोलन करण्यात येणार आहे यासाठी सतरा ऑगस्ट रोजी विरुपक्ष मंगल कार्यालय पनवेल येथे परिषदेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती माजी आमदार बाळाराम पाटील यांनी दिली शेकाप कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेस अनेक मान्यवर उपस्थित होते महाविकास आघाडीच्या वतीनं आज आपण या पत्रकार परिषदेसाठी आपल्याला आमंत्रित आणि आपण सज्जता आलात महाविकास आघाडीच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत करतो आमच्या महाविकास आघाडीचे अध्यक्ष गोपनदादा पाटील यांनी विषय केलेला आहे साधारण ज्या समस्या पनवेल महानगरपालिका सिडको नायना यांच्या संदर्भातल्या प्रलंबित आहेत त्या विषयावर मध्यंतरीच्या काळात दुर्माड्याच्या नायनाच्या आंदोलनानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या त्यानंतर कोकण पदवीधरची निवडणूक आली आणि या साऱ्या लहाट गाडग्यामध्ये कुठेतरी असं वातावरण मान होऊ लागलं ला की बाबा जनता या साऱ्या विषयावर कन्व्हेन्स झाली की काय जनतेचा विरोध मावळला की काय ह्या विषयावरचं आंदोलन जे थोडंसं थंडावलेलं होतं त्याला चालना द्यावी पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्सच्या बाबतीत न मिळणाऱ्या सुविधांच्या बाबतीत न मिळणाऱ्या पाण्याच्या बाबतीत जनतेमध्ये जो रोष आहे तो कुठेतरी नाही की काय अशी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ लागला आणि म्हणून याच दरम्यान शिकून ह्या वातावरणाचा फायदा घेत नैनाच्या क्षेत्रामध्ये डी पी एस वस्तू पी एस ट्वेंटी थ्री तब्बल चार हजार कोटीचे रस्ते आणि गटराचे विकास काम ला त्या ठिकाणी प्रकाशित केलेला आणि आमदारांनी या ठिकाणी नाकेंद्रामध्ये लाईनाला पाठिंबा देणारा मेळावा लिहिलेला होता त्याच्यानंतर निर्माण केला गेला आणि त्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात विकास कामांचे टेंडर ते वगैरे काढले गेले याचा कुठेतरी परिणाम निश्चितपणानं सर्वसामान्य जनतेवर होणार आहे आणि त्यामधून सैनाविरुद्धचं आंदोलन पुन्हा एकदा तीव्र करावं पर्यण महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स असेल शास्ती असेल या विषयाच्या बाबतीतल्या आंदोलनाला पुन्हा गती द्यावी या उद्देशानं परवा झालेल्या महाविकास आघाडीच्या कोर कमिटीमध्ये चर्चा झाली आणि आज आपल्याला बोलावलेला आहे आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच आम्ही आमंत्रित केलं आपण मोठ्या संख्येनं आलात आपलं स्वागत आहे आपल्या साऱ्यांना आणि आपल्या माध्यमातून जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा या निमित्तानं देत असताना महाविकास आघाडीच्या वतीनं सतरा तारखेला दहा वाजता विरुपाक्ष मंगल कार्यालय पनवेल या ठिकाणी या क्षेत्रातील शिरको नयना महानगरपालिका यांच्याशी संबंधित समस्या जन जनआंदोलन विविध मागण्यांवर या विभागातल्या मंडळींची चालू आहेत त्यांना या ठिकाणी एकत्र बोलावून त्यांच्या चळवळीचं सुश्रुद्धीकरण करणं या उद्देशानं एक परिषद आम्ही आयोजित करतोय त्या परिषदेला आपल्या प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण प्रसिद्धी द्यावी आणि या आंदोलनानं सहकार्य करावं म्हणून आपल्याला बोलावलेलं आहे आपण बघतोय की शेजारच्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये पाचशे स्क्वेअर फुटाच्या घरांना परवाच करमाफीचा निर्णय घेण्यात देड़ा आला आपल्या पनवेल महापालिका हद्दीतील पाचशे स्क्वेअर फुटापर्यंतचा घरांना करमाफी द्यावी म्हणून आपण विधिमंडळात मागणी केली सातत्यानं आम्ही मंडळी रस्त्यावर आंदोलन करतोय नगरविकास मंत्री तथा मुख्यमंत्र्यांना वारंवार शिष्टमंडळ निवेदन होत आहेत पालकमंत्र्यांना निवेदन शिष्टमंडळं होत आहेत पण निर्णय मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असणारे खासदार श्रीकांत शिंदेच्या पलावामधल्या वसाहतीसाठी झाला निर्णय नव्या मुंबईसाठी झाला पण पनवेल महानगरपालिकेतल्या रहिवाशांसाठी मात्र होत नाही आहे आणि म्हणून कुठेतरी जनतेचा आक्रोश जनतेचा रोष या ठिकाणी रस्त्यावर आणावा आणि या प्रश्नाला वाचा फोडावी या उद्देशानं आम्ही मंडळी परिषद आणि परिषदेमध्ये जी काही चर्चा होईल ज्या काही सूचना येतील जे काही निर्णय होतील त्या अनुषंगानं भविष्यातलं आंदोलन करायला मागतोय त्या विषयाच्या बाबतीत आपल्याला माहिती द्यावी म्हणून बोलावलेलं आहे आपण आलात आपले सारे सरकारी या ठिकाणी आहेत अमरदाजांनी सुपेबाच केलं की काही विषय सांगितले तर आपण आपल्या प्रतिष्ठित माध्यमांच्या माध्यमातून मला प्रसिद्धी द्यावी अशा पद्धतीची सांगितलं महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही करतोय बैठकीमध्ये मतदारसंघात त्याबाबत एक परिषद घ्यावी सर्व आपल्याला सर्वांना माहीत आहे पंडमध्ये महाविकास आघाडीकडून आग आज मोठे आंदोलनं महापालिकेच्या विरोधात करण्यात आली आम्हाला शासनाकडून सांगितलं गेलं तर आम्ही दोन महिन्या तीन महिन्यामध्ये जो दळ लावलेला आहे त्यामध्ये आम्ही विचार करतो ना त्यामध्ये शासनाने सांगूनही त्या बाबीकडे लक्ष दिला नाही आणि जबरदस्ती गणपतीचा आपण केली त्याचप्रमाणे परवा नवी मुंबईमध्ये पाचशे फुटाला शासनाने मान्य माफी केलेली आहे पण आपल्याला करही कमी होत नाही आणि ते पाचशे मीटर त्या घराला माफी होती पाचशे स्क्वे आणि दुसरी गोष्ट महापालिकेने जो परवा आराखडा जाहीर केलेला आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना जो टी डीआर मिळणार आहे तो टी डीआर डायरेक्ट शेतकऱ्यांना न मिळता महापालिका डायरेक्ट त्या बिल्डरला देणार अशा महापालिका विषयी अनेक मुद्दे असल्याने शिवाय महाविकारी आघाडी बाबतीत अनेक वर्षे आंदोलनं केली काही उपयोग होत नाही तसेच सर्वात मोठा प्रश्न दिबा पाटील साहेब विमानतळ या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावा यासाठी दिबा पाटील कृती समिती होती त्यांनी फार मोठी आंदोलन केली दिल्ली परत जातो सगळं करतो आम्ही त्यांना सांगितलं तुमचं आम्ही स्वागत करू तुम्ही बी पाटलांचं नाव विमानतळाला द्या माननीय पंतप्रधान त्या जागेवर एक महिनापूर्वी आले जीबा पाटलांचं नावही तिथे घेतलं नाही अशा बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत महाविकास आघाडी लोकांना वाटलं शांत बसल्या आम्ही शांत खासदारकीच्या निवडणुका होता निकाल यायचा तो आला कंडकमध्ये आम्ही चांगल्या प्रकारे मतं घेतली आघाडी घेतली आमदार असून उरणमध्येही आमदार खासदार असून आम्ही आघाडी घेतली पनवेलमध्ये आम्ही तीस हजाराचा लीड कमी केलेला जो अठ्ठावन्न होता तो तीसनी कमी केलेला आहे या सगळ्या समस्या तुम्ही समोरचा बघितला असेल पनवेलचा यशस्वी टॅप वर्षानुवर्ष पडून आहे नहीं या कुठेतरी लोकांच्या या विषयावर एकत्र येण्यासाठी आम्ही परिषद घ्यायचं महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे आणि त्या परिषदेमध्ये सर्व संघटना विभाग पाटील चौदा कुठल्या ज्या ज्या संघटना पनवेलमध्ये आहेत त्या संघटनांना बोलवून त्यांचे सगळ्यांचे विचार घेऊन एक प्रचंड मोर्चा महा हा महाविकास आघाडीतर्फे या प्रश्नावर काढला जाणार आहे त्याची तारीखही जवळजवळ आम्ही निश्चित केलेले आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत हा मोर्चा काढण्याचा आमचा प्रयत्न आहे त्याच्या अगोदर आम्ही महापालिकेला आघाडीतर्फे पत्र देणार आहोत शिडकोलाही पत्र देणाऱ्या शिडकोच्या ज्या समस्या आहेत अशा बऱ्याचहून काही गोष्टी आहेत महापालिकेचं पाणी गावांना दिलं जात नाही ज्या महापालिकेत आणि ज्या बिल्डर लोकांच्या झालेल्या आहेत त्यांना पाणी दिलं जातं या सगळ्या गोष्टीचा विचार करून महाआघाडीने पनवेल महापालिका प्रशासनाच्या विरुद्ध जोरदार मोर्चा करायचा आम्ही ठरवलेला आहे त्या त्यादृष्टीनं जी परिषद आहे ही परिषद आपल्याला आपल्या मानपत लोकांपुढे जावी सतरा तारखेला आम्ही ही परिषद ठेवलेली आहे ज्येष्ठ नागरिक ना विरुपक्ष मंगल कार्यालयामध्ये ही बैठक आहे ह्यामध्ये सर्वांना तिथे बोलवलं आहे आमच्या सुरेश ठाकूर असतील ज्या ज्या संघटना शासनाच्या विरुद्ध आहेत त्या सर्वांना तिथे बोलवला जाणार आहे आणि त्यांचाही विचार घेऊन आम्ही तसे अठ्ठावीस तारीख ठरवलेले आहे पण लोकांनी सांगितलं आणखी काय त्यात बदल पाहिजे तोही आम्ही करणार आहोत आणि या सर्व लोकांच्या प्रश्नावर आपण पत्रकार नेहमी जागृत असतात आपणही त्याला वाचा फोडता आणि ती वाचा फोडण्यासाठी आपल्या माध्यमातून ही घटना सगळीकडे जावी यासाठी आज आपल्याला आम्ही इथे बोलवलेलं आहे